हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही चांगला सपोर्ट करताय, त्याच्यामुळे नवनवीन रेसिपी सुचताय, ते मी तुम्हाला एक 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 दाखवते. आज आपण एक नवीन रेसिपी बघूया. आपण नागलीचे पापड केले ना, तर ते कपड्याने चाळलं, ते वरती कोंडा निघाला ना, त्याच्यामध्ये तांदूळ टाकून दळून आणलेले आहे आपण. त्याची एक नवीन रेसिपी करायची आज आपल्याला. त्याला या पिठाला म्हणतात निगाळ्याचं पीठ, नागलीचं निगाळ्याचं पीठ म्हणतात. छान पीठ आलेलं आहे दळून. आता ते कपड्याने परत चाळून घेतलेलं आहे आपण. आता याचे पौष्टिक असे पापड बनवायचे, याचे पण छान पापड बनतात, तर ते आज आपण बघूया. या पिठाचे पापड बनवले का त्याचा थोडासा काळपट कलर येतो, पण ते खूप पौष्टिक असतात. तुम्ही तळून खाऊ शकता, तुम्ही भाजून खाऊ शकता. चांगल्या प्रकारचे पापड बनतात हे. आम्ही आता बनवणार आहे, तुम्हाला रेसिपी पूर्ण दाखवते मी, तर बघत राहा. हे आपलं निगाळ्याचं पीठ आणि त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य जिरे, तीळ, ओवा, हिंग आणि मीठ आणि पापड खार असं साहित्य लागणार आहे. सर्व आपण छोटी अशी अर्धी वाटी वाटी साहित्य घेतलेलं आहे आणि हे निगाळ्याचं पीठ पातेलभर मोजून घेतलेलं आहे. एवढंच पाणी ठेवून आणि आपण आता याची खिशी घेऊन आणि बनवतो, ते तुम्हाला दाखवतो. तो काढलेला सर्व मसाला पातेल्यामध्ये टाकलाय आपण पाण्यामध्ये उकळत, त्याला अशी छान उकळ आलेली आहे. आता याच्यावरून आपण आता पीठ सोडूया. पीठ टाकून अशी आता उकळ आलेली याला, पूर्ण पाणी असं वरती येतंय बरोबर. पीठ आहे हळूहळू हळूहळू खाली जातंय, बरोबर होतंय ते. असं घेरून घ्यायचं आहे सर्व, खिशी घ्यायची असं गोल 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 फिरवून ते एकजीव करायचं सर्व पीठ. असं पीठ परत थोडं वाफेला ठेवलंय, घेरून झाल्यानंतर परत असं थोडंसं वाफेवर ठेवायचं आणि अशा प्रकारे आपलं ते पीठ तयार झालेलं आहे. आपण आता पापड बनवू त्याचे. ओके, असे पापड बनवायचं काम चालू आहे आता आपलं. असे नागलीच्या निगाळ्याचे पापड कोंड्यापासून बनवलेले छान बनताय. हे बघा, त्याचे तोंड वरती झाले, ऊन आहे भरपूर, त्याच्यामुळे लगेच सुकतं पण आहे. तुम्ही पण करून बघा, पौष्टिक पापड बनत आहे.
हे बघा, आपले पापड तयार झालेले या ठिकाणी बघू शकता तुम्ही. सुंदर पापड आलेले. थोडा कलर याचा सावळा येतो, थोडेसे काळपट वाटतं बस, पण चवेला एकच नंबर लागतात. तळून खायला तर जास्ती छान लागतात. सुंदर आलेले अगदी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.